नमस्कार मित्रांनो, मी Vilas chatur आणि ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या समोर एक व्हिडिओ फाईल दिसते जिच्यामध्ये मराठी टायपिंगचे लेसन्स आहेत. हे लेसन्स तुम्ही GCC TBC typing परीक्षेमध्ये पण केलेले आहेत किंवा कोर्समध्ये तुम्ही केलेले आहेत आणि हेच लेसन आज मी तुमच्या समोर ठेवतो आहे. मित्रांनो, हे लेसन ठेवण्याचं कारण असं आहे, जिल्हा न्यायालय भरती 2023-24 यामध्ये खूप विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, चाचणी परीक्षा झालेली आहे आणि चांगल्या प्रकारचे मार्क्स मिळाले आहेत. मुलं टायपिंगची प्रॅक्टिस खूप जोरात करत आहेत, काही मुलांची प्रॅक्टिस चांगली झालेली आहे, पण अजूनही काही विद्यार्थी आहेत त्यांची प्रॅक्टिस कमी पडते, त्यांचा स्पीड होत नाहीये किंवा जे टाईप करतात त्यावेळेस त्यांच्याकडून चुका होतात. ज्या प्रकारे तुम्हाला त्या बोटाने ते बटन प्रेस करायला पाहिजे ते न होतात तुमचे त्या बोटाने दुसरेच बटन प्रेस होतात किंवा जेव्हा स्पीडली टाईप करतात त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावरती टायपिंग मध्ये चुका होतात. त्या चुका का होतात तर त्याचं मुख्य कारण आहे टायपिंगचे लेसन न करणे. मित्रांनो, तुमच्या समोर मराठी टायपिंगचे वेगवेगळे लेसन्स आहेत. इथं तुम्हाला डावा हात दिलेला आहे, इकडे उजवा हात दिलेला आहे. तुम्हाला पोझिशन कशी ठेवायची हाताची हे पण तुम्हाला माहित आहे. तुमच्या हाताची बोटं कोणत्या कीवरती कसे ठेवायचे हे बेसिक नॉलेज तुम्हाला माहित आहे. पण जे लेसन्स तुम्हाला करायचे आहेत त्या लेसनची तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे, कारण तुम्हाला टायपिंग करताना खाली बघायचं नाही, कीबोर्ड कडे बघायचं नाही, तर फक्त तुम्हाला स्क्रीनकडे बघायचं आहे आणि स्क्रीनकडे कोणत्या गोष्टीकडे बघायचं आहे, ज्या ठिकाणी तुमचा सोर्स पॅसेज आहे ज्याच्यावरनं तुम्हाला टाईप करायचं आहे त्या पॅसेजकडे तुम्हाला बघायचं आहे. मग हे करण्यासाठी काय आहे, तुम्हाला पहिल्यांदा टायपिंग मध्ये लेसन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही इथं पाठ क्रमांक 1 बघितला असेल डावा हात, आणि इथं तुम्हाला शब्द थोडेसे मराठीमधले अवघड आहेत, एकदम प्युअर मराठी शब्द वापरले, जसं करंगळी, अनामिका म्हणजे त्याच्या बाजूचं बोट, मध्यमा म्हणजे मधलं बोट आणि तर्जनी म्हणजे अंगठ्याच्या बाजूचं बोट. तर असे वेगवेगळे बोटांची नावं आहेत ही, आणि त्यासाठी तुम्हाला कोणतं बटन किंवा कोणतं की सेट करायची त्यानुसार तुम्हाला इथं दिलेले. ही मी याच्यासाठी तुमच्या समोर ठेवत आहे. खूप सुंदर हे लेसन्स आहेत. जर तुमचे लेसन झालेले नसतील तर तुम्ही लेसनची प्रॅक्टिस करा. बघा, पहिला जर लेसन आपण बघितला तर तुम्हाला फक्त काय मात्रा आहे, क आहे, पहिली वेलांटी ह आहे, त्याच्यानंतर काना म्हणजे त्याच्या अपोजिट जर गेलं तर पहिलं श, य, स आणि त्याला काना सा, असे फक्त 8 शब्द आहे आणि मधला हा स्पेस बार. तर ह्या शब्दाचीच तुम्हाला प्रॅक्टिस करायची. बघा, इथं दिलेले पुढील अक्षर समूहाने 2 पाने टंक लिखित करा. म्हणजे हे 2 पानं जरी बोलले असतील तर तुम्हाला जास्तीत जास्त याच्यावरती प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती हात बसेल. आता तुम्ही बोला सर हे आम्ही तर केलेलं आहे, तुम्ही जरूर केलेलं आहे लेसन, मला माहिती आहे लेसन केलेले आहे, लेसन शिवाय तुमची पॅसेजची प्रॅक्टिस होणार नाही. पण ज्या प्रमाणावरती तुम्ही लेसन केलेले पाहिजे त्या प्रमाणावरती झाले नाही. ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारची टायपिंग प्रॅक्टिस झालेली आहे, त्यांचा स्पीड आहे, त्यांनी लेसन केले नाही तरी चालतील. पण ज्या विद्यार्थ्यांना स्पीड येत नाहीये, स्पीडली ते टाईप करू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांनी जरूर हे लेसन करा, पहिल्यापासून लेसन करा. जर मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, जर तुम्ही 4 तास प्रॅक्टिस करत असाल टायपिंगची तर त्यासाठी तुम्ही 1 तास हा लेसन वरती टाका किंवा 1.5 तास हा लेसन वरती टाका. 2 तास जर तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस करत असाल तर अर्धा ते पाऊण तास हा लेसन वरती करा. लेसन करणं तुमच्यासाठी खूप गरज आहे. आणि मग इथं तुम्हाला बघा दिलेले आहे, पुढील प्रत्येक शब्द 4 ओळी टंकलिखित करा. फक्त काय दिलेलं आहे, के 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 के, फक्त के दिला आणि मग त्याच्यानंतरच फक्त की दिलेला आहे, नंतर सा दिलेला आहे, नंतर हाय शब्द दिलेला आहे, हे का दिलेला आहे, म्हणजे असे वेगवेगळे शब्द तुम्हाला तयार करून तर दिलेले ह्या PDF मध्ये. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं अभ्यासक्रम 2 तर काय करायचं, तर कोणते कोणते वाक्य करू शकता, काका या, काका हसा, सहा कोस होय, काका हे, कसं, कसे, काय, असे हे छोटे छोटे शब्द तयार केलेले आणि हे शब्द सगळे त्या 8 कॅरेक्टर मधलेच आहेत मित्रांनो. पाठ क्रमांक जर तुम्ही दुसरा बघितला तर काय दिलेलं आहे, मात्रा दिलेला आहे, क दिलेला आहे, पहिले वेलांटी ह आणि परत दुसरी वेलांटी घेतलेली. म्हणजे याच्यामध्ये काय झालेलं, तुम्हाला दुसऱ्या लेसन मध्ये एक इज वाढवलेली आहे जी दुसरी वेलांटी, आणि इकडनं श नंतर य स त्याच्यानंतर काना आणि परत एक शब्द वाढवलेला आहे र. जर खाली तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला तो टेक्स्ट दिसतात आणि याच्यावरतीच तुम्हाला प्रॅक्टिस करायची. बघा खाली दिलेले पहिले वेलांटी आणि ही अक्षर प्रॅक्टिस करायची, म्हणजे पहिले 8 शब्द तर आहेतच, प्लस हे 2 शब्द म्हणजे तुमचे 10 शब्द झाले. असे एक एक करत करत तुमचे शब्द वाढत जाणार आहे, पुढे तुमचे लेसन वाढत जाणार आहे. आणि ह्या 10 शब्दावरती काय काय शब्द तयार होऊ शकतात, तर हे शब्द तयार होऊ शकतात, मग याची प्रॅक्टिस करायची. मग परत पाठ क्रमांक 3, परत काय दिलेलं तुम्हाला, आता परत एक शब्द तुम्हाला वाढवला कोणता, तर तुम्हाला अनुस्वार वाढवला, मात्रा आहे, क आहे, पहिली वेलांटी आहे, ह आहे आणि दुसरी वेलांटी पण आहे. इकडे तुम्हाला परत पूर्णविराम घेतला, श घेतला, य घेतला, स घेतला, काना घेतला आणि र घेतला. परत याच्यावरती तुम्हाला वेगवेगळे शब्दाची प्रॅक्टिस करायसाठी तुम्हाला इथे शब्द दिलेले आहे, याची तुम्ही प्रॅक्टिस करा. मित्रांनो, लेसन केल्याशिवाय तुमचा स्पीड वाढणार नाही, तुम्हाला कीबोर्डकडे बघायचं नाहीये, खाली न बघता तुम्हाला टाईप करायचं आहे. म्हणून तुम्हाला ही PDF मी आपल्या Telegram चॅनलवरती Vilas chatur सर नावाच्या Telegram चॅनलवरती टाकत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा किंवा नेटवरती तुम्हाला ही फाईल्स मिळेल. याच्यामध्ये मराठी टायपिंग हे GCC TBC typing lessons आहे आणि खूप सुंदर एकदम सिस्टमॅटिकली गव्हर्नमेंट अप्रूव्ड लेसन्स आहेत, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर खूप खूप तुमचा फायदा होणार आहे आणि तुमचा स्पीड नक्कीच वाढणार आहे. आता बघा इथं तुम्हाला परत काय केलेलं आहे, 2 लाईन्स आता परत ऍड झालेल्या आहे. खालची लाईन तर आहेतच, प्लस वरती तुमची लाईन झालेली आहे, म्हणजे काय शिफ्ट दाबून आलेली आहे. डबल मात्रा, अर्धा क, थ, परत ळ, भ, इकडनं श षटकोनाचा, त्याच्यानंतर य अर्धा, स, ज्ञ आणि स्र, या सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला दिलेल्या आहेत. याची परत याच्यावरती तुम्हाला इथं प्रॅक्टिस दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये काय काय तुम्ही शब्द बनवू शकता त्याची इथं प्रॅक्टिस दिलेली आहे. तर या सगळ्या गोष्टीची प्रॅक्टिस करा. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही आपला स्पीड प्रॉपरली होत नाही तोपर्यंत काही वेळ हा लेसन वरती तुम्ही प्रॅक्टिस मध्ये देत चला, कारण लेसन केल्याशिवाय तुम्हाला चांगल्या प्रकारे स्पीड येणार नाही किंवा ॲक्युरेसी येणार नाही. हे सगळे पार्ट आपल्याला दिलेले आहे यामध्ये सगळे टोटल प्रत्येक रोज आपण कव्हर केलेला आहे. Home row, top row, bottom row हे पूर्ण सगळं याच्या PDF मध्ये आहे. आपण अभ्यासक्रम म्हणजे धडे जे आहेत ते इथं आपल्याला दिलेले आहेत. पाठ क्रमांक 8, पाठ क्रमांक 9, पाठ क्रमांक 10, तर वन बाय वन असे सगळे आपल्याला प्रॅक्टिस करायचं आहे. प्रतिज्ञा इथे तुम्हाला दिलेली आहे टाईप करायला. तर हे ज्यावेळेस तुम्ही सगळे लेसन वन बाय वन कराल तर नक्कीच आपल्या टायपिंगच्या स्पीडमध्ये वाढ होईल आणि ॲक्युरेसी पण तुमची चांगली होईल, कारण लेसन करणं गरजेचं आहे आणि लेसन केल्यानंतरच तुमचे पॅसेज, जोपर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे लेसनची प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुमचा स्पीड वाढणार नाही आणि ॲक्युरेसी येणार नाही. मित्रांनो, अजूनही तुम्हाला काही डाऊट्स असेल, काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये करा. माझा कमेंट बॉक्समध्ये WhatsApp number आहे. आपल्या Telegram चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता, तिथे तुम्हाला मटेरियल मिळू शकतं. कृतिदेव 055च्या रिलेटेड. आणि परत एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.